लग्नानंतर होईलच प्रेम मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपल्याला पाहायला मिळालं, काव्या आता भाकऱ्या बनवत असते आणि त्या ताई तिला म्हणतात की अगं छान भाकरी व्हायची असेल तर तुझ्या नवऱ्यावरचा जितका काही राग असेल ना ते पीठ मळताना त्यावरती काढ, म्हणजे भाकरी छान होईल. आता पार्थ तिथे आलेला असतो. पार्थने सुद्धा त्याचे कपडे चेंज केलेले असतात. काव्या भाकरी करते आणि ते चुलीवरती हे पाहून पार्थ तर तिथेच पूर्णपणे फ्लॅट झालेला असतो. कंटिन्युअसली तिच्याकडे पाहतो आणि काव्याला सुद्धा आश्चर्याचा धक्का बसतो की पार्थसुद्धा धोतरजोडीमध्ये खूप छान दिसत आहे. मनातल्या मनात ती हसते आणि पुन्हा भाकरी करायला घेते. आता पार्थला काव्याची भाकरी खूप आवडलेली असते. त्या ताई तिला भाकरी कशी बनवायची हे शिकवत असतात आणि पार्थ आणि काव्या यांचा एक दिवसाचा संसारच या नवीन घरामध्ये थाटला गेलेला असतो. पार्थ तर अतिशय प्रेमाने तिच्याकडे कंटिन्युअसली पाहत असतो.